श्री क्षेत्र मंजूर तालुका कोपरगाव येथील देवस्थान जमिनीवर जबरदस्तीने अतिक्रमण करून धार्मिक तेढ आणि सामाजिक कलह निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असल्यानं याबाबत योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी समस्त मंजूर ग्रामस्थ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं तहसीलदार महेश सावंत तसेच तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना निवेदन देण्यात आलं. याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास येत्या एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून कोपरगाव तहसील कार्यालय येथे बेमुदत उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या निवेदनात म्हटलं आहे की श्री स्वामी शिवानंद गिरीजी महाराजांना आणि देवस्थान ट्रस्टला सोशल मीडियाच्या माध्यमातून सतत बदनाम करून त्यांची सामाजिक, नैतिक, धार्मिक बदनामी करून छळ केला जात आहे. समाजात समाजात द्वेष निर्माण करून धार्मिक तेढ आणि कलह निर्माण होत आहे. हे कृत्य दोन ते तीन वर्षांपासून सतत चालू आहे. या संबंधात देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी वेळोवेळी महसूल प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती अर्ज दाखल केले आहे. यावर योग्य ती कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांच्या आणि भाविकांच्या भावना दुखावल्यात. सदर क्षेत्रामध्ये दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी कुठल्याही प्रकारचा कायदेशीर मार्ग विचार न घेता पगारे कुटुंबियांनी आणि इतर संबंधित यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा मोठा पुतळा स्वतःच्या स्वार्थासाठी चारा पिकामध्ये आणून ठेवला. शेजारीच ओसाड जमीन आणि जंगल, झाडं झुडपं असल्यानं सदर राष्ट्रपुरुषांचा एक प्रकारचा अवमान आणि विटंबनाच आहे. असा प्रकार करणं अयोग्य असून या कारणानं पोलीस स्टेशन कोपरगाव यांना सदर बाब कळवून त्या ठिकाणाहून पुतळा काढण्यात आला. या क्षेत्रामध्ये पगारे यांनी बांबूचे शेड करून आरपीआय पक्षाचा ध्वज लावला आहे. अशा प्रकारे वरील व्यक्ती हेतुपुरस्कृत त्रास देत आहे तर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसं न झाल्यास समस्त ग्रामस्थ आणि भाविक दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस तारखेपासून तहसीलदार कार्यालय येथे बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा ग्रामस्थ आणि भाविकांनी दिला. याविषयी वसंतराव तांगतोडे, तुकाराम पायमोडे आणि भास्करराव तिरसे यांनी अधिक सांगितले.
श्री क्षेत्र मंजूर तालुका कोपरगाव येथील सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं सर्व ग्रामस्थांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेऊन प्रशासन पुढची योग्य ती कारवाई करेल. त्याच्यात बाकी काही कायदा कोणी हातात घेऊ नये असं आमचं सर्वांना आवाहन राहील. जे कोणी असेल त्या व्यक्तींना पण, बाकी गाव ग्रामस्थांना पण, कारण त्याच्यामुळं काय होतं विनाकारण हा तर असं न होऊ देता शांततेच्या मार्गाने आम्ही पोलिसांना कळवतो. कायदेशीर योग्य ती कारवाई, चुका चूक कोणाची असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
आम्ही आज मंजूर या ठिकाणाहून आलेलो आहोत. मंजूर आणि परिसरातील सर्व नागरिक एका अतिशय गंभीर अशा प्रश्नानं त्रस्त आहेत. श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट यांनी मंजूर येथील गट नंबर तीनशे दहा ही जमीन चार वर्षापूर्वी कायम खरेदी खतानं भोगवटा वर्ग दोन होती, त्यामुळं कलेक्टर साहेब यांच्या परवानगीनं चाचनळी येथील श्री आहेर कुटुंब यांच्याकडून खरेदी केलेली आहे.
ती त्यांनी सुद्धा पूर्वपरवानगीनेच खरेदी केलेली होती. त्या जमिनीचा मंजूर येथे ज्या पगारे कुटुंबियांनी अतिशय गावातील वातावरण दूषित करून कलह निर्माण केला, गावातील सामंजस्य धोक्यात आणलं, समाजा समाजामध्ये वादविवाद आणि तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या जमिनीशी त्या कुटुंबाचा काडीचाही संबंध नाहीये. कारण आहेर कुटुंबांना ती घेताना जी घोडेराव यांच्याकडून खरेदी केली ती घोडेराव यांच्याकडे वारसा हक्कानं आलेली जमीन आहे. त्या जमिनीचा पूर्ण सर्च घेऊन देवस्थानने ती कायमस्वरूपी खरेदी केलेली आहे. त्यांना आम्ही वारंवार सांगितलंय की तुम्ही या जमिनीचं सरकार दरबारी जा, महसूल प्रशासनाकडे जा किंवा न्यायालयात जा, न्यायालय जो निकाल देईल तो देवस्थानला मान्य राहील, ग्रामस्थांना मान्य राहील. परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी परस्पर त्या जमिनीमध्ये जाऊन ज्या गोपालांचा घास त्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये जबरदस्तीने कब्जा करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पलंग टाकून रावटी निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललाय. प्रशासनाला याच्यापूर्वी आम्ही दोन तीन वेळा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांना आम्ही तशा पद्धतीने निवेदन दिलेले आहेत, परंतु प्रशासनानं फक्त तात्पुरती समज देऊन त्यांना सोडून दिलं आणि त्यांनी महाराजांच्या बाबतीत नको त्या गोष्टी नको त्या भाषेत बोलल्या जात आहेत. ग्रामस्थांच्या आणि परिसरातील सर्व भाविकांच्या भावना अतिशय दुखावल्या गेलेल्या आहेत, अतिशय तीव्र असंतोष पसरलेला आहे. त्यांनी अकरा सातला
मी पंच्याऐंशी वर्षापासून पाहतो या व्यक्तीचा तिथे काही संबंध नाही आणि तो आता बळजबरी काहीतरी हे वाद निर्माण करून दूषित परिणाम निर्माण करणार आहे.
तुमची मागणी काय?
हा,
मागणी काय मागणी?
आमची मागणी काय, शासनाकडून खरेदी घेतलेली आहे ना सविस्तर न्यायालयाकडून, हे योग्य ते कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर.
योग्य ती कारवाई योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
चार वर्षापूर्वी रीत दोन भोगडदार दोन मधून जमीन खरेदी केलेली, ती यापूर्वी अनेक लोकांनी खरेदी केलेली होती. माझ्या आठवण बरोबर जवळजवळ ऐंशी पासून त्या ठिकाणी दोन तीन दोन चार कुळे येऊन गेलेले. त्या ठिकाणी दुशिंग होते, गायकवाड होते, घोडेराव होते आणि आहेर शेवट. त्यानंतर आश्रमाने देवस्थान ट्रस्टने ती जमीन खरेदी केली, चार वर्षापूर्वी खरेदी केली. पण रमेश देवराम पगारे हा एक दलित कार्यकर्ता आहे, त्यांनी सांगितलं की मी माझ्या वडिलोपार्जित जमीन आहे, माझा तिथं हक्क आहे आणि असं म्हणून तो तिथं कुठल्याही प्रकारचं कायदेशीर कागदपत्र न करता तो तिथं कब्जा घेण्याचा प्रयत्न करतो. काल परवा त्यांनी तिथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तिथं छोटा आणून बसवण्याचा तिथं प्रयत्न केला. तिथं एक वाट बीट टाकून त्या ठिकाणी ते गोशाळेचं तिथं घास आहे, त्या घासामध्ये तो तिथं अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू राहिला. शिवाय महाराज शिवानंदगिरी महाराज यांच्याबद्दल अतिशय अपशब्द वापरतो.
आणि त्याच्यामुळं आमच्या भागातील जेवढे स्थानिक आहे, ग्रामपंचायत सगळे ग्रामस्थ असो, भाविक असो, त्यांच्या सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जातीय तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे, समतोल बिघडण्याची शक्यता. तरी शासनाने यापूर्वी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, पण शासनाने यापूर्वी अशी काय तात्पुरती समज दिली, पण ते ठोस अशी कुठलीही कारवाई झालेली नाही. त्याला आम्ही पर्याय सांगितलं का तुझं जर कायदेशीर असलं तर तू कोर्टातून घे, कब्जा घे, रीतसर तुला काय असेल ते करून घे, आमची कुठल्या प्रकारे हरकत नाही, पण तू बेकायदेशीर काय इथं कब्जा घ्यायचा प्रयत्न करू नको. तरी आमची ग्रामस्थांची सगळ्यांची या ठिकाणी विनंती आहे की या या शासनाने याचा बंदोबस्त करावा आणि या महाराजांना जे संरक्षण मिळावं, हे जे अपशब्द बोलतो यापासून संरक्षण मिळावं. जर आपण या ठिकाणी कारवाई नसेल करा तर एकवीस नंतर आम्ही सगळे गावकरी या ठिकाणी अमर उपोषणाला बसणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी अशी मी गावकरी बोलतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.